रामनगर नजीक दुचाकी व बस अपघातात एक ठार तर एक गंभीर. रामनगर कारवार मार्गावरील दगडी खाणीला जाणाऱ्या मार्गावर खानापूर येथून जगलबेटच्या दिशेने जाणारी बुलेट बाईक, बाईक क्रमांक KA 22 HJ 1193 या बाईकने कारवार येथून बेळगावच्या दिशेने जाणारी कारवार बेळगाव बस, बस क्रमांक KA 31 F 1657 या बसला विरुद्ध दिशेने जाऊन धडक दिल्याने दुचाकीस्वार श्यामल अनिल पाटील, वय वर्ष 25, राहणार चव्हाट गल्ली खानापूर, तसेच मागे बसलेला ज्योतिबा गडकरी, राहणार वरकड, तालुका खानापूर, हे दोघेही गंभीर जखमी झाल्याने त्यांना प्रथम 108 रुग्णवाहिकेतून रामनगर सरकारी हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी बेळगाव येथे पाठवण्यात आले. तर त्यामधील श्यामल पाटील याचा वाटेतच मृत्यू झाला. तर अपघातग्रस्त ठिकाण हे दगडी खाणीला जाण्याचा मार्ग असून या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. तर आज झालेला अपघात खड्डा चुकवण्याच्या नादात दुचाकीस्वाराने विरुद्ध दिशेने जाऊन बसला ठोकर दिल्याने झाल्याचे निदर्शनास आले. या ठिकाणी यापूर्वीही अनेक अपघात झाले आहेत. तर सदर खड्डे दगडी खाणीवरून ये जा करणाऱ्या अवजड वाहनामुळे पडले असून खाण मालकाकडून ते भरण्याची मागणी अपघातग्रस्त ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी व्यक्त करत नाराजी व्यक्त केली. तर यापुढे तरी दगडी खाण मालकाने सदर पडलेले मोठमोठे खड्डे बुजवण्याची विनंती यावेळी करण्यात आली. सदर अपघाताची नोंद रामनगर पोलीस स्थानकात झाली आहे.
ಗಾಡಿ ಇಲ್ಲ, ಪುನಾ ಕಾರವಾರ ನೋಡ್ರಿ ನೀವು, ಇದು ಸಾಕಷ್ಟು ಸ್ಪೀಡ್, ಸ್ಪೀಡ್ ಅಂದ್ರೆ ಲಿಮಿಟೇ ಇಲ್ಲ.
ಈ ಟೈಮಿಗೆ ಮತ್ತೆ ಬ್ರೇಕ್ನು ತಾಗೋದಿಲ್ಲ, ಸ್ವಲ್ಪ ಭಾಳ ಬ್ರೇಕ್
ಅದೇ ತಗೊಂಡ್ರೆ ಲೋಕ ಕಿಟಿ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್. ಇದೇ ಇದೆ. ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಟಾರ್ಚರ್ ಅಂತ ಇಲ್ಲ, ನಿಮ್ಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ನಾನು ಇದು ನಿಧಾನ ಹೋಗ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಗಿಡ ಇದನ್ನು ಮತ್ತೆ
ನೀವು ಹನುಮನ್ ಗಲ್ಲಿಯಿಂದ ಆಲೂಮಠ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಕಡೆ ನೀವು ಆರಾಮ್ ಹೋಗ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸ್ಕೂಲ್ ಇದೆ, ಸ್ಪೀಡ್ ಬ್ರೇಕರ್ ಆಗಿದೆ.